रिलायबल ॲग्रो फूडतर्फे कानडखेड, तालुका पूर्णा येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. आज दिनांक 5 जून 2025 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रिलायबल ॲग्रो फूडच्या कानडखेड, तालुका पूर्णा यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये पर्यावरण मार्च, सायक्लोथॉन आणि जनजागृती सत्रासह वृक्षारोपणही करण्यात आले. रिलायबल ॲग्रो फूड्स पूर्णा कानडखेडचे माजी सरपंच मारोतराव बखाल यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण संरक्षणावर चर्चा केली आणि सर्व सन्माननीय नागरिकांना प्लॅस्टिकचा वापर करू नये, येणाऱ्या भविष्यासाठी उत्तम नैसर्गिक वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी सर्व शहरवासियांनी सहकार्य करावे. MHA ग्रुपचे संचालक शाहिद हुसेन, व्यवस्थापक अमरनाथ पटेल, अब्दुल समद, शेख इस्माईल, सर्व कर्मचारी यांनी शहरातील नागरिकांना पर्यावरणाचे रक्षण करण्याचे आवाहन केले.